गरिबांची चेष्टा करणे खूप चुकीचं आहे. सध्या व्हायरल होत असलेला व्हिडिओ असाच काही आहे. या व्हिडिओमुळे अनेक लोक संतापलेले आहेत. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एका व्यक्तीच्या लोभामुळे असं काही घडतं की त्याला त्याच्या आयुष्यभर लक्षात राहील, परंतु लोक चांगलीच संतापलेली आहेत. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही पाहू शकता की एक मजूर रस्त्याने चालताना दिसत आहे. तितक्यात त्याला रस्त्यावर पडलेले पैसे दिसले. तो मजूर पैसे उचलतो. खरं तर हा एक प्रँक होता. जेव्हा या व्यक्तीने खाली पडलेले पैसे उचलले तेव्हा बाजूला असलेल्या गोणीतून एक साप बाहेर आला, जो या व्यक्तीच्या अंगावर आला. खरं तर हा खो साप खोटा होता आणि प्रँकचा तो एक भाग होता, पण तो ज्या पद्धतीने साप अंगावर आला ते पाहून कोणीही घाबरून जाईल. साप अंगावर आल्याने हा मजूर असा काही घाबरला की तो खाली पडला आणि इकडे तिकडे उड्या मारू लागला. गरीब मजूर खूप मेहनतीने पैसे कमवत असतात, त्यांच्याबरोबर असं तुम्ही करू नये अशा अनेक लोकांच्या कमेंट्स आल्या आणि हा जो कोणी व्हिडिओ बनवलेला आहे त्यांच्यावर कारवाईची मागणी अनेक नेटकऱ्यांनी केलेली आहे.